कावळा आणि कोल्हा. एका जंगलाच्या काठावर एका झाडावर एक कावळा बसला होता. त्याच्या चोचीत एक स्वादिष्ट तुकडा होता. जवळच एक कोल्हा भुकेला होता आणि त्याला त्या तुकड्याची खूप लालसा होती. कोल्ह्याने एक युक्ती आखली. तो कावळ्याजवळ गेला आणि म्हणाला, कावळ्या, तुझं रूप किती सुंदर आहे. तुझे काळे चमकदार पंख खूपच मोहक आहेत. जर तुझा आवाजही मधुर असेल तर नक्कीच तू पक्ष्यांचा राजा होशील. कावळ्याला कोल्ह्याचं कौतुक खूप आवडलं. तो गर्वाने भरून गेला आणि कोल्ह्याला आपला आवाज ऐकवण्यासाठी कावकाव करू लागला. पण जसा तो ओरडला तसा त्याच्या चोचीतला तुकडा खाली पडला. कोल्ह्याने पटकन तो तुकडा उचलला आणि तो खाऊन टाकला. नंतर तो म्हणाला, कावळ्या, लक्षात ठेव, अतिशय स्तुतीने फसवणारे शब्द नेहमीच खरे नसतात. कावळा लाजून गप्प झाला आणि त्याला आपल्या मूर्खपणाची जाणीव झाली. शिक्षा. खोटी स्तुती नेहमीच धोका आणते. बुद्धीने निर्णय घ्यावा. जर तुम्हाला अधिक अशा नैतिक कथा हव्याच असतील तर नक्की सांगा.